श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती आहे आता 30 मार्चला आपला गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा म्हणजे आपल्या नवीन वर्षाचा मराठी महिन्यातल्या नवीन वर्षाचा पहिला दिवस असतो आणि त्या दिवसापासून आपलं नवीन वर्ष सुरू होत असतं. तर तसंच आपलं मराठी सणांपासून पण जे आपले सांस्कृतिक सण आहेत ते पण पाडवापासून आपला नवीन वर्षाच्या पाडवापासून सुरुवात होती, तिथून आपले नवीन सण सुरू होतात. पाडवा हा सण आपल्या 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त असतं, म्हणजे पाडवा हे मोठं मुहूर्त असतं. या दिवशी आपल्याला कुठलीही गोष्ट करायची असली तर कुठलाच मुहूर्त बघावं लागत नाही. कुठल्या दिवशी म्हणजे कुठली वस्तू नवीन घ्यायची असली किंवा काही तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असला किंवा तुम्हाला काही नवीन गोष्ट करायची असली, काही सेवा सुरू करायची असली, कुठलीही गोष्ट तुम्हाला सुरुवात करायची असेल तर हा दिवशी सर्वात शुभ असतो. आणि ह्या दिवशी जे आपण करतो तर ते गोष्ट म्हणजे आपली कायमस्वरूपी टिकते. म्हणून आपल्याला ह्या दिवशी जे काय असतं तर ते सेवा करायचं असतं. समजा उदाहरणार्थ तुम्हाला ह्या दिवसापासून तुम्ही सेवा सुरू करू शकता, कारण की जे सेवेकरी किंवा जे लोक कधी स्वामींचं केलेलं नसेल त्यांनी ह्या दिवसापासून जर म्हटले की मी आजपासून रोज स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय वाचेल, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करेल, त्या दिवशी तुम्ही संकल्प केला आणि त्या दिवसापासून सुरुवात केला तर तुमच्या सेवेला कधी खंड पडणार नाही, तुमच्याकडनं सेवा कंटिन्यू होईल. तसंच आता आपण एखादं नवीन गोष्ट आणली, एखादी नवीन वस्तू आणली तर ती वस्तू आपल्याला परत करण्याची वेळ येत नाही, तुटत फुटत नाही, त्यात नुकसान होत नाही. बऱ्याच वेळा असं होतं. म्हणून बरेच जण बघा सोनं घेत असतात, सोनं आपल्याला जर घेतलं त्या दिवशी तर ते मोडायची वेळ येत नाही. तर असं काही आहे त्या पाडव्याच्या मुहूर्ताचं खूप काही महत्त्व आहे. तर आता आपल्याला ते सांगते, 3.5 मुहूर्तातलं हे एक मुहूर्त आहे. तसं आता दसरा झालं, दिवाळीचं पाडवा झालं, गुढीपाडवा झालं, त्यानंतर अक्षय तृतीया झालं, असे हे आपले 4 सण 3.5 मुहूर्तातले असतात. तर आता आपण गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारणार आहे. आता गुढी उभारणार आहे, ती गुढी कशी उभारायची आणि त्याचं मुहूर्त, त्यानंतर त्याचा मंत्र हे आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी गुढीपाडवा साठी एक वस्त्र घेऊन आलेले आहे. ते आपलं स्वामी समर्थ केंद्राचं आहे, दिंडोरी प्रणित. तर ते वस्त्र काय आहे, कसं आहे, त्यात कुठले कुठले शुभचिन्ह आहे हे मी याची माहिती घेऊन आलेले आहेत. तर हे बघा, हे गुढी वस्त्र आहे. थांबा, तुम्हाला थोडंसं हे करून दाखवते. हे बघा, हे गुढी वस्त्र आहे. हे असं गुढी वस्त्र आहे बघा, ऑरेंज कलरचं आहे. हे गुढी वस्त्र आपल्या केंद्राचं आहे. इथे ते लेस लावलेली आहे.
दिसतंय ना. आता याच्यावर कुठले कुठले हे सगळे ना, याच्यावर गोल्डन कलरचे शुभ चिन्ह आहे. आता हे कुठले कुठले शुभ चिन्ह आहे मी तुम्हाला ते दाखवते. थोडं मी याच्यासाठी लांब घेतले, तुम्हाला पूर्ण दिसायला हवं. आता जे आहे हे आहे बघा गदा आहे, हे मारुतीची गदा आहे. याच्यावर हे जे आहे सगळे शुभ चिन्ह आहे. हे आपल्या म्हणजे कसं आहे की आपण जेव्हा हे करतो, पाडव्याची गुढी उभारतो, तर हे आपण शुभ म्हणून उभारतो. तर त्याच्यासाठी हे शुभ चिन्हांकित जर आपण गुढी वस्त्र लावलं तर आपल्यासाठी अधिक चांगलं असणार आहे, अधिक फायद्याचं आणि अधिक शुभ असणार आहे. आता हे याच्यावर आहे गदाचं आहे, त्यानंतर शंख आहे बघा, गदा आहे, शंख आहे, त्यानंतर मोर आहे. हे सगळे शुभ चिन्ह आहे बरं का. हे सगळे जे आहे ना, हे सगळे शुभ चिन्ह आहे जे आपल्या कुठल्याही गोष्टीसाठी शुभ असतात. त्यानंतर आता गदा झालं, शंख झालं, मोर झालं, त्यानंतर ध्वज आहे बघा, ध्वज आहे, त्यानंतर त्रिशूळ आहे, त्यानंतर स्टार आहे म्हणजे ते आहे, स्टार आहे, ओम आहे, कमळ आहे, श्री स्वामी समर्थ नाव आहे, चंद्र आहे, सूर्य आहे. असे हे आपले हे सर्व असे हे शुभ चिन्ह ह्या याला दिलेले बघा. तुम्हाला थोडंसं जवळ दाखवते बघा, गदा, त्यानंतर बघा शंख आहे, त्यानंतर मोर आहे, ध्वज आहे, त्यानंतर त्रिशूळ आहे. हे फक्त मला हे याचं नाही सांगता येते काय नेमकं, मला आता आठवत नाही हा शब्द हे काय आहे, पण आहे. तेव्हा ते स्टार आहे, चांदणी आहे, ओम आहे, कमळ आहे, पुढे इथे श्री स्वामी समर्थ नाव आहे आणि पुन्हा इथून तसंच आहे. असं आहे ही गुढी वस्त्र आहे. हे आपल्या गुढीसाठी अतिशय शुभ असणार आहे. त्यात आणखी ऑरेंज कलर आहे, म्हणजे आपला भगवा कलर, आपला झेंड्याचा पण भगवा कलर असतो आणि श्रीरामाचं हे पण आहे, आवडता कलर आहे भगवा कलर, म्हणून हा आपला भगवा कलरची गुढी आहे. त्याच्यात होते कलर, पिवळा कलर होता, त्यानंतर गुलाबी कलर होता, राणी कलर गुलाबी होता आणि हिरवा होता, परंतु आता फक्त एकच राहिलेला आहे, तेही संपलेले आहे. हेच आहे फक्त, फक्त आता ऑरेंज कलरच आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पटकन ऑर्डर करा, कारण की ते पण आता संपले, बाकीचे कलर तर संपले आहे. हे आहे तर हे पण नसते राहिले, पण हे जरा जास्तच होते, कारण की कसं आहे असं पण ऑरेंज कलर हा देवांच्या आपण वस्त्र म्हणून जास्त याच्यासाठी वापरतो, म्हणून त्यांनी ते ऑरेंज कलरचे जास्त बनवलेले असतात आणि ते जास्त त्यांनी मला पाठवले आणि म्हणून मग ते आहे माझ्याकडे आता सध्या अवेलेबल. जर आपल्याला हवा असेल तर आपण व्हॉट्सअपला मला मेसेज करा. व्हॉट्सअपचा नंबर आहे माझा 8208729212 हा नंबर आहे माझा. हा तुम्ही याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि त्याची प्राइस त्याच्यावर दिलेलेच आहे. बघा हे दिले हे आहे त्याचं. मी तुम्हाला थोडं मागच्या बाजून घेऊन दाखवते. हे बघा, हे आहे त्याचं, हे त्याच्यावर दिलेलं आहे बघा, तुम्ही वाचू शकता. तर असं एक गुढी वस्त्र आहे, त्यांनी दिलेलं आहे. मराठी नवीन वर्षाचा प्रारंभ दिन अर्थात गुढीपाडवा वर्षातील 4 मुहूर्तापैकी एक महत्वाचा मुहूर्त दिवस. या दिवशी गुढीची पूजा करून घरोघरी गुढी उभारली जाते. या विधीसाठी विविध रंगसंगती आकर्षक स्वरूपात श्री शुभचिन्ह व शुभचिन्हांकित गुढीपाडवा वस्त्रांची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता हे आहे असं त्यांनी केलेले आहे. तर ते फक्त आपल्याला आहे ना इथं सगळं हे पण आहे बघा, इथं बॉक्स आहे, पॉकेट आहे इथं. आपण फक्त काठीमध्ये हे अडकायचं आहे, याच्यात फक्त काठी अडकायची आहे, बाकी काहीच नाही करायचं. काठी अडकायची आहे आणि हे तुम्हाला याच्यासाठी दिलेले शोसाठी पण आणि बांधायला, म्हणजे तुम्हाला हे काठीला बांधण्यासाठी पण ही लेस दिलेली आहे. म्हणजे बघा अशी अडकून द्यायची फक्त काठीमध्ये. त्याच्यामुळे हे आपल्याला एकदम सोयीस्कर बनवलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण पुढच्या वर्षी पण गुढी झाली का, आता गुढीपाडवा झाला की नंतर जेव्हा आपण गुढी हे घरी खाली घेतो, नंतर हे पुन्हा व्यवस्थित घडी घालून पुढच्या वर्षी पुन्हा आपण ही वापरू शकतात, कारण की ती कोरीच असणार आहे, ती काही हे नाही, त्याच्यामुळे आपण ती पुढच्या वर्षी वापरू शकतात. तर असं आपलं गुढी वस्त्र आहे. जर हवा असेल तर आपण मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि आपली ऑर्डर बुक करा. तसं पण त्या थोड्याच आहे, परंतु ज्या आहे त्या मला द्यायच्या आहे म्हणून तुम्हाला सांगते. तर असो आज इथेच थांबू. झालेली माहिती स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.